हाय फ्रेंड, नमस्कार नमस्कार मित्रांनो.
तनू, ए तनू.
चला बघा.
नमस्कार कर. रुसली ते मित्रांनो.
रुसली नाही, ती लई मोठं काम करतीये.
आता
कांदा चिरायचं काम तनिष्का करतीये. तिला मी अभ्यास करायला सांगितलं, तर मग आता तिने कांदा घेतला. आता म्हणते मी कांदा चिरतीये. तर मित्रांनो चला, मी निवडतीये भाजी.
चिन्नी वडतीये.
भाजी निवडती भाजी.
कशाची?
मेथीची, मेथीची. तर बघा मित्रांनो, मेथीची भाजी लई स्वस्त झाली मार्केटला.
पालक तरी आणायची मम्मी.
पालक पण होती, पण त्याला पनीर लागतं. आत्ताच पालक पनीर खाल्ली म्हणून मी मेथी आणली.
आपण खोया पालक पनीर खाल्ली असती.
<laughs> कोथिंबीर आणली आणि काय टमॅटो. भाज्या सध्या आज स्वस्तच होतं. परवल आणले, परवल.
परवल?
हा.
ते काय असतं?
भाजी असते. हे बघ, परवलची भाजी छान लागते.
पहिल्यांदा नाव ऐकलं बाबा.
ती पण तोडली कसला असते. हे बघ. ही परवलची भाजी.
अरे ही माझी ना आवडती भाजी आणली जाऊ तू.
हा. ती तोडली आहे. ही परवल वेगळी आहे. ती सोलून कुटबीट घालून करायची, लई भारी लागते. तर मी ही पण आणली आहे, भेंडी पण आणली आहे, टमॅटो पण आणले आहे. तर चला आता काय करायचं, चालले हळूहळू काम. तनिष्का मदत करते मला. हिमांशू आमचा मोबाईल बघतोय. हिमांशूला काय आधीमध्ये बघतो, बोलतो माझ्याशी.
मम्मीला हसवतो.
हा, हसवतो, फसवतो.
मध्ये त्रास देतो.
तेच तर. काय करा मित्रांनो, मुलं त्रास देतात. चला आता.
हा मित्रांनो, इथं आमचे लॅपटॉपचं पूजन चालू आहे.
हा, हिमांशू 12वीला पास झालता म्हणून त्याला लॅपटॉप भेटला म्हणून पूजा चालली घरगुती.
लॅपटॉप भेटलं.
तर आता उघडायची. चला तर मित्रांनो.
बघा मित्रांनो, आता मम्मी उघडती.
<laughs> किती दिवस झालं उत्साह चालू आहे, चालू आहे आमचं बघायचं, उघडायचं. हे बघा तनू हळू. चला.
ही रिबन काढली.
रिबन काढली आहे. आता हे हिमांशू उघडणार.
नाही येत का?
नाही येत, हे मला येत नाही उघडायला. तर हे बघा आता.
ही रिबनच्याच मागं लागली.
हा, आता बघ, आता बघा हे.
थांब, हे दप्तर काढ पहिलं.
आईश, हिमांशू उघडतोय आमचा. किती दिवस झाले गावाला गेलं म्हणून राहून गेलं उघडायचं. आता म्हटलं उघडून घ्या. बघा चालले. पप्पांची वाट बघत बसले होते, तर त्यांच्या पप्पाला होते उशीर ऑफिसला. मग आम्हाला म्हटलं तुम्ही घ्या उघडून. म्हटलं आता उघडून घ्या. तर कपाटात ठेवलं तर मी तर विसरूनच गेलते. आता वाजले 10 वाजले.
9:45.
तो का मित्रांनो, 10 वाजले तरी आम्हाला आठवण नाही. आता म्हटलं उघडते मी. साखर ठेवली आहे त्याला गोड. तर कसं आहे गिफ्ट आमच्या हिमांशीला भेटलेलं, एक आनंदाची बातमी आणि आनंदाचं क्षण आहे तो. बघा तो हळूहळू उघडतो आहे.
हे बघा कसं उघडलंय आता हे मुलांनी. बघा, चला आता काढायचे बाहेर. आता हिमांशू काढतोय बाहेर. हे बघा.
चार्जर, माऊस आहे, माऊस.
चार्जर, माऊस, काय काय असतं हे बघा. वा, छान आहे, छान आहे, मस्त.
उलटा आला.
उलटा निघाला का?
हा.
बरं, सरळ करून घ्या. चला तर मित्रांनो, हे बघा काय गिफ्ट. हात नाही पे हा.
ते
त्यासोबत काय काय भेटलंय. हे पिन आहे, हे आहे चार्जर, हे माऊस आहे.
चार्जर, चार्जर.
आता उघडलाय. तनुचे पप्पा आले की जेवायला
तनिष्काचा चेहऱ्याचा आनंद बघा मित्रांनो.
बघा आमचे तनिष्का किती खुश झाली आहे, टाळी दे म्हणतीये. चला तर मित्रांनो, नॅपकिन. तर बघा मित्रांनो, उघडतो आहे.
बघा मित्रांनो, परत उलटाच होता.
वा, हे बघा. काय तुला सरळ उलटा बघता येत नाही नेहमी.
हा, आता सरळ आलं. फर्स्ट टाइम आहे मम्मी.
उलटा, हा उलटा उलटा. पण लॅपटॉप भरपूर पाहिले आहे की.
पाहिलेत, हातात थोडी घेतले.
आज फर्स्ट टाइम आमचा हिमांशू लॅपटॉप हातात घेतले आपलं स्वतःच.
हा बघा.
बघा, हिमांशूला भेटलेला आहे. किती छान वाटते आनंद. उघड की आता, कसं उघडायचं असतं. थांब तनू. हे बघा, आता हिमांशू उघडतोय. वा, हे बघा, छान भेटले.
बघा.
मुलाची माझी मेहनत आली.
अगं कुठं तू वायर बियर लावते, थांबे.
तनू थांब. आमची तनूला पण इतका उत्साह होतोय, किती खुश होते आणि किती काय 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 करते. तर चला तर मित्रांनो, बघा आणि त्याच्यासोबत बघा बॅग पण भेटली आम्हाला. मस्तपैकी बॅग आहे. हे बघा गिफ्ट. खोलतो तनू. वा, हे बघा लॅपटॉप बॅग आहे.